जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता की आता इथं आपल्या इथं अं, हे बघा नवीन बोकड आणलेला आहे आणि ह्यात एक तीन बोकड आहेत, एक पाट आहे, तीन चार बोकड आहेत, एक पाट आहे. तर जसं तुम्ही बघू शकता की शेळ्या मेंढ्यांमध्ये सगळ्यात जास्त प्रॉब्लेम असतो जंताचा आणि आपल्या शेळ्या मेंढ्या आपल्याला दिसतं की बाबा आपण खायला घालतोय पण पाहिजे अशा सुधरत नाहीत. तर त्यासाठी आपण त्यांना काहीतरी उपचार केले पाहिजेत. कधीही समजा जर आपल्या बोकडांच्या अंगावरती अशी केस वाढलेली असेल तर पहिल्यांदा त्याचं डिवर्मिंग करून घ्या चांगल्या औषधानं आणि त्याच्या जोडीला एक दहा ते पंधरा दिवसानंतर तुम्ही डोरामॅक्टिन हे कंटेंट असणारे हे डेक्टोमॅक्स इंजेक्शन द्या, याचा तुम्हाला बेस्ट रिझल्ट मिळेल. आणि त्याच्या जोडीला त्यांच्या कातणीला ग्लो यावा, त्यांच्या हाड हाडांची वाढ व्हावी आणि लवकरात लवकर आपली बोकड विक्रीसाठी उपलब्ध व्हावीत यासाठी तुम्ही त्यांना बुटाफॉस्फॉन विथ सायनोकोबाल्मिन हे इंजेक्शन देऊ शकता. तर त्यासाठी मी एक शॉर्ट हा व्हिडिओ बनवत आहे की जेणेकरून तुमच्या लक्षात यावं की याचा नेमका फायदा कुठे कुठे होतो. आणि पशुपालक मित्रांनो, दुसरा याचा फायदा काय की हे इंजेक्शन बिलकुल आपल्या बोकडांना कसलंही इरिटेट करत नाही. पन्नास किलोपर्यंत याचा आपण डोस देऊ शकतो एक मिली. म्हणजे ह्या बोकडांना सर्वसाधारण आपण एक मिलीपर्यंत डायरेक्ट इंट्रामस्क्युलर जरी दिलं, मांसात न देता, म्हणजे मांसात दिलं कातड्यात न देता तरी हे इंजेक्शन चालतं. तर तसं तुम्ही बघू शकता आता ह्या ह्या इंजेक्शनचा एकच फायदा आहे की आपल्या जनावरांमध्ये कसल्याही प्रकारे असणारे जे गोचड्या वा पिसवा हे असतील ह्या सर्व प्रकारचे नायनाट करण्याचं काम हे डेक्टोमॅक्स इंजेक्शन करतं. कारण की हा कंटेंट एकतर नेक्स्ट जनरेशनचा आहे. आपण आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये जास्त करून आयव्हरमॅक्टिन वापरतो, पण याचा फायदा आपल्याला बऱ्याच ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. आणि तुम्हाला या इंजेक्शन विषयी अजून जर माहिती पाहिजे असेल तर या इंजेक्शन विषयी संपूर्ण सखोल असा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. त्याचबरोबर याचा वापर आपण अजून अजून कुठे करू शकतो हे पण मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. ती राहिली. त्याचबरोबर आपण आपल्या मोठ्या शेळ्यांमध्ये पण या इंजेक्शनचा वापर करू शकतो, जेणेकरून त्यांची शरीरातील असणारे जंत, त्याचबरोबर त्यांचे जर अंगी लागत नसेल तर याचा आपल्याला बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. त्याचबरोबर याचा एक विशेष फायदा आहे, तो तुम्ही बघू शकता.
जाता बाळा. त्याचबरोबर ह्या इंजेक्शनचा एक विशेष फायदा आहे, तो म्हणजे आपण आपल्या गाभण जनावरांमध्ये जेव्हा बरीचशी माणसं भेटतात की आपल्या गाभण गायला हे इंजेक्शन द्यावं की नाही, पण गाभण पाड्या असतील आणि त्या सुधरत नसतील तर अशा अवस्थेमध्ये सुद्धा आपण या इंजेक्शनचा वापर करू शकतो. आता आपली गाभण पाडे पहिला रू तिच्यामध्ये आपण ह्या इंजेक्शनचा वापर करू शकतो, जेणेकरून काय होईल तर पशुपालक मित्रांनो, पूर्ण जी केस आहेत ती काही राहणार नाहीत आणि हिच्या कातणीला एक असा ग्लो येईल की म्हणजे बघता क्षणी असं वाटेल की अरे एकदम फ्रेश आहे, अशी कालवड धुतल्यासारखी होते. एकदा जे मरतूक केस आहेत ती पूर्णपणे निघून जातात आणि त्यांच्या जर अंगी लागत नसलं गाभणपणात किती खायला घातलं तर तर या इंजेक्शनचा हाच फायदा होतो की पोटातील बऱ्यापैकी म्हणजे एक साठ ते सत्तर प्रकारचे जेवढे काही जंत असतील, सात ते साठ ते सत्तर टक्के ते मारण्याचं काम हे आपल्या जनावरांमध्ये करतं. तर आता डोस आपण याचा कसा देऊ शकतो आपल्या जनावरांना, तर सर्वसाधारण मोठ्या गायींना आपण दहा मिलीपर्यंत याचा आपण डोस देऊ शकतो. याची पण वीस मिली आता आपण आपण बॉटल आणलेली आपल्या फक्त काही शेरडांसाठी आणि ह्या गायीसाठी, तर या वीस मिलीची किंमत सहाशे त्र्याण्णव म्हणजे साडेपाचशे रुपयाच्या आसपास तुम्हाला बसून जाईल आणि पन्नास मिलीपर्यंत याचं पॅकिंग अवेलेबल होतं, ते साडेबाराशे रुपयाच्या आसपास आपल्याला मिळतं. तर बघू शकता तुम्ही याचा वापर. तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला डेक्टोमॅक्स आणि मेटावेज ह्या इंजेक्शन विषयी संपूर्ण माहिती समजली असेल. जरी तुमच्या याविषयी काही शंका असतील तर त्या तुम्ही म्हणजे कमेंटमध्ये मला विचारू शकता. आणि त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका.